नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे आपल्या शेतातून. शेतात पडलेले धुके, एकदम ताजेतवाने करणारे वातावरण, अगदी मन प्रसन्न झाले. त्यानंतर काढले आपण धार, ताजेतवाने दूध बघून दिवसाची आपल्या सुरुवात झाली. दूध घेऊन जायचं आहे आपल्याला आता गावाकडे. त्यानंतर आपल्याला आज करायची होती ई के वाय सी, त्यामुळे मी अँड्रॉइड मोबाईल घेऊन आलो परत शेतात. ई के वाय सीसाठी वीस सप्टेंबर ही लास्ट डेट आहे. के वाय सी करून झाल्यानंतर आलो आपण आपल्या मित्राच्या शॉपला. थोडा वेळ गप्पा मारल्या, गाणी ऐकली. येणाऱ्या दसऱ्याच्या सीझनबद्दल चर्चा चालू होती. परत आला आपल्याला घरचा फोन. मग आलो आपण बेकरीमध्ये, एक छोटंसं पार्सल घेतलं. चाललो आहे आता आपण आपल्या गावाच्या दिशेने. संध्याकाळच्या वेळी किडे हे येऊन लागतात डोळ्याला, त्यामुळे आपण साईडने चाललो हळूहळू गावाकडे. किड्यांना बाजूला करत आपण पोचलो घरी. घरी आल्यानंतर एक कप घेतला चहा. आजच्यासाठी एवढेच, धन्यवाद.